नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारांची पाचवी यादी तर काँग्रेसची तीन उमेदवारांची यादी जाहीर. राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीसोबतच, महादेव जानकर यांच्याकडून स्पष्ट. तर विजय शिवतारे बारामतीतून निवडणूक लढवण्यावर ठाम. मराठा आरक्षण हे 50% मर्यादेत असल्यास स्वीकारणार, मनोज जरांगे पाटील यांची भूमिका. आणि होलिका दहनानंतर आज सर्वत्र धुलिवंदनाचा उत्साह. आता सविस्तर बातम्या. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं उमेदवारांची पाचवी तर काँग्रेसनं तीन उमेदवारांची यादी काल जाहीर केली. भाजपनं देशभरातल्या 111 जागांवर उमेदवारांच्या नावांची घोषणा केली असून यात महाराष्ट्रातल्या तीन उमेदवारांचा समावेश आहे. यात सोलापूर लोकसभा मतदारसंघातून राम सातपुते, भंडारा गोंदिया सुनील मेंढे आणि गडचिरोली चिमूर मतदारसंघातून अशोक नेते यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. हिमाचल प्रदेशातल्या मंडी इथून अभिनेत्री कंगना रनौत तर उत्तर प्रदेशात मेरठ इथून अभिनेते अरुण गोविल यांना उमेदवारी देण्यात आली आहे. काँग्रेसनंही काल तीन उमेदवारांच्या नावांची घोषणा केली. यामध्ये चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दरम्यान, नागपूर जिल्ह्यात उमरेडचे काँग्रेस पक्षाचे आमदार राजू पारवे यांनी आपल्या पक्ष सदस्यत्वाचा तसंच आमदारकीचा राजीनामा दिला. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला. राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीसोबतच राहणार असल्याचं पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी स्पष्ट केलं आहे. काल मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी ही भूमिका स्पष्ट केली. या बैठकीत राष्ट्रीय समाज पक्षाला लोकसभेची एक जागा देण्याचा निर्णय घेण्यात आला. शिवसेनेचे नेते माजी मंत्री विजय शिवतारे यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या 12 एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. ते काल पुरंदर इथं कार्यकर्त्यांसोबत बैठकीनंतर बोलत होते. ग्रामीण भागात पवार कुटुंबाची दहशत मोडून काढण्यासाठी आपण निवडणूक लढवत असल्याचं त्यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली प्रदेश काँग्रेसची प्रचार समिती स्थापन करण्यात आली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, अमित देशमुख, प्रज्ञा सातव यांच्यासह 58 सदस्यांचा या समितीत समावेश आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाला दिलेलं 10% आरक्षण 50% आरक्षण मर्यादेत असेल तरच स्वीकारणार असल्याचं मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. जालना जिल्ह्यात आंतरवाली सराटी इथं काल मराठा संघटनांची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते.
सगळे सोयऱ्यांसह मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचं आश्वासन लेखी हमीपत्राद्वारे देणाऱ्या उमेदवारालाच लोकसभा निवडणुकीत पाठिंबा द्यावा, असं आवाहन जरांगे यांनी केलं. लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून उमेदवार उभा करण्यापेक्षा जिल्ह्यातून एकच उमेदवार उभा करावा, असं आवाहन त्यांनी केलं. कोणत्या गावातून कोणता उमेदवार द्यायचा आहे येत्या 30 तारखेपर्यंत निश्चित करावं, असं ते म्हणाले. आपण स्वतः मात्र निवडणूक लढवणार नसल्याचं जरांगे यांनी स्पष्ट केलं.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, यूट्यूब आणि ट्विटरवर तसंच फेसबुक पेजवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
रंगांची उधळण करत वसंत ऋतूचं जल्लोषपूर्ण स्वागत करणारा धुलिवंदनाचा उत्सव आज देशभरात साजरा होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. हा सण लोकांच्या जीवनात सकारात्मक उत्साह निर्माण करत असल्याचं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही नागरिकांना शुभेच्छा देत हा रंगांचा सण प्रत्येकाच्या जीवनात नवी ऊर्जा आणि उत्साह आणणारा असल्याचं म्हटलं आहे. राज्यपाल रमेश बैस तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धुलिवंदनानिमित्त राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. बंधुभावाचं प्रतीक असलेल्या रंगांच्या या सणानं सर्वांच्या जीवनात आनंदाचे रंग भरावेत, देशबांधवांमध्ये असलेली बंधुत्वाची भावना अधिक बळकट करावी, असं राज्यपालांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. होळीचा सण काल सर्वत्र पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरा झाला. काल सायंकाळी घरोघरी तसंच सार्वजनिक ठिकाणी होलिका दहन करण्यात आलं. शिर्डी इथं श्री साईबाबा संस्थान विश्वस्त मंडळाच्या वतीनं श्री गुरुस्थान मंदिरासमोर काल होलिका दहन करण्यात आलं. शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यात माहूरगडावर देखील काल पारंपरिक पद्धतीनं होळी पेटवण्यात आली. यावेळी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अहमदनगर जिल्ह्यात भटक्यांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या मढी इथं कानिफनाथाच्या यात्रेला कालपासून प्रारंभ झाला. ही यात्रा गुढीपाडव्यापर्यंत चालणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या सैलानी बाबा यात्रा महोत्सवाला देखील कालपासून सुरुवात झाली. भाविकांच्या उपस्थितीत हजारो नारळांसह विविध वस्तू होळीत टाकण्याची परंपरा कालही पाळण्यात आली. नांदेड इथल्या तख्त सचखंड श्री हुजूर साहिब गुरुद्वारा इथं धुलिवंदनानिमित्त विविध कार्यक्रमांना काल सुरुवात झाली. प्रवचन, होला मोहल्ला, हल्लाबोल आदी कार्यक्रमांचा यात समावेश आहे. हिंगोली जिल्ह्यात पारंपरिक होलिकोत्सव साजरा करतानाच जनजागृतीचे उपक्रम देखील अनेक ठिकाणी राबवण्यात आले. आखाडा बाळापूर इथं होळीत कोणकोणते षडविकार जाळले पाहिजेत याबाबत विद्यार्थ्यांना जनजागृती केली. हिंगोली इथं एका युवक मंडळानं कचऱ्याची होळी पेटवून कचरा मुक्तीचा संकल्प केला.
ख्रिस्ती बांधवांच्या पवित्र आठवड्याला काल पाम संडेनं प्रारंभ झाला. ईस्टर संडे आणि गुड फ्रायडे आधीचा रविवार हा महत्त्वाचा दिवस मानला जातो. या सप्ताहादरम्यान आज अंजिराचा सोमवार साजरा करण्यात येतो. काल ठिकठिकाणच्या चर्चमधून विशेष प्रार्थना घेण्यात आली. तसंच ख्रिस्ती बांधवांनी नारळाच्या झावळ्या घेत शांतता फेरी काढली. जागतिक क्षयरोग दिन काल धाराशिव इथं साजरा झाला. जिल्हाधिकारी डॉ सचिन ओंबासे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. शासकीय आयुर्वेद महाविद्यालयात खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांची कार्यशाळा घेण्यात आली. पाच निक्षय मित्र तयार करून फूड बास्केट वाटप करण्यात आलं. सास्तूर ग्रामीण रुग्णालयातही विशेष कार्यक्रम घेण्यात आला. पोषण आहारासाठी निक्षय मित्र योजनेच्या प्रतिसादाबद्दल प्रकल्प अधिकारी रमाकांत जोशी यांनी समाधान व्यक्त केलं. ज्ञानप्रबोधिनी संस्थेचे प्रतिनिधी सुहास फाटक यांनी क्षयरुग्णांच्या पोषण आहारासाठी जनजागृती करून 45,000 रुपये देणगी रुग्ण कल्याण समितीला सुपूर्द केली. त्यामुळे उमरगा, लोहारा तालुक्यात जवळपास 62 रुग्णांना पोषण आहार किट देता आल्या. या रुग्णांच्या तब्येतीत यामुळे सुधारणा होत असल्याचं रमाकांत जोशी यांनी सांगितलं. सांगली इथं काल शाहीर पठ्ठे बापूराव यांच्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. पठ्ठे बापूराव यांच्या ढोलकीच्या तमाशातील गण, गवळण, लावण्या, छक्कड आणि वगनाट्य यांचं सादरीकरण यावेळी करण्यात आलं. महावितरणच्या छत्रपती संभाजीनगर परिमंडळाचं उत्तरदायित्व हे नाटक प्रादेशिक स्तरीय आंतरपरिमंडलीय नाट्यस्पर्धेत सर्वोत्कृष्ट ठरलं आहे. नागपूर इथं होणाऱ्या राज्यस्तरीय नाट्यस्पर्धेसाठी या नाटकाची निवड झाली आहे. या स्पर्धेचा काल छत्रपती संभाजीनगर इथं समारोप झाला. मुख्य अभियंता डॉ मुरहरी केळे यांच्यासह परिमंडळाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. नांदेड इथले साहित्यिक देविदास फुलारी यांना राज्य शासनाचा बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. त्यानिमित्तानं ज्येष्ठ लेखक श्रीकांत देशमुख यांच्या हस्ते काल नांदेड इथं फुलारी यांचा सत्कार करण्यात आला. नांदेडच्या ललित कला प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालाजी इबितदार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. सोलापूर जिल्हा ग्रंथालय कार्यालयाचा अतिरिक्त कार्यभार छत्रपती संभाजीनगरचे सहाय्यक ग्रंथालय संचालक सुनील हुसे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. त्यानिमित्त महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी संघाचे सदाशिव बेडगे आणि पदाधिकाऱ्यांनी काल त्यांचा सत्कार केला. मराठा समाजाचा इतर मागासवर्ग ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करून सगळे सोयरे या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी परभणी जिल्ह्यात गावागावात साखळी उपोषणं करण्यात आलं. आपली मागणी सगळे सोयरे अशी भित्तीपत्रिका घराघरांवर लावून कार्यकर्त्यांकडून आंदोलन करण्यात येत आहे. लातूर शहर आणि परिसरात काल सायंकाळी 6:30च्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे लातूर शहरात अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलं होतं. सिद्धेश्वर रत्नेश्वर यात्रेतही वादळी वारे आणि अवकाळी पावसामुळे यात्रेकरूंसह व्यावसायिकांची मोठी तारांबळ उडाली. या पावसामुळे सिद्धेश्वर यात्रेत काल कुस्तीच्या स्पर्धा होऊ शकल्या नाहीत. या स्पर्धा आज होणार असल्याचं मंदिर प्रशासनानं कळवलं आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं शहरातल्या तीन मालमत्तांवर काल मालमत्ता कर थकवल्याप्रकरणी कारवाई केली. मालमत्ताधारकांनी कराचा भरणा करण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. Indian Premier League IPL cricket स्पर्धेत कालच्या सामन्यात गुजरात जायंट्सनं मुंबई इंडियन्स संघाचा 6 धावांनी तर राजस्थान रॉयल्स संघानं लखनौ सुपर जायंट्सचा 21 धावांनी पराभव केला. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारांची पाचवी यादी तर काँग्रेसची तीन उमेदवारांची यादी जाहीर. राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीसोबतच महादेव जानकर यांच्याकडून स्पष्ट, तर विजय शिवतारे बारामतीतून निवडणूक लढवण्यावर ठाम. मराठा आरक्षण हे 50% मर्यादेत असल्यास स्वीकारणार मनोज जरांगे पाटील यांची भूमिका. आणि होलिका दहनानंतर आज सर्वत्र धुलिवंदनाचा उत्साह. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.